समृद्धी महामार्गाबाबत खुशखबर आपल्याला आलेलीच असेल, नसेल आली तर मी सांगतो. दोन दिवसापूर्वीच वाचले की येत्या फेब्रुवारीपर्यंत हा जो साडेचार किलोमीटरचा पट्टा आहे आमने ते vadpe, ज्यामुळे समृद्धी महामार्गाचं काम रखडला होता, तो पूर्ण करण्यात आलेला आणि कदाचित फेब्रुवारीपर्यंत हा रस्ता सुरू करतील. हा म्हणजे आपण चालू येऊ नाही, कारण हा delhi mumbai expressway. आणि हा जे पिल्लर चालू, मी म्हटलं इथं बाजूनी गेल्यावर आपल्याला म्हणजे नाशिकवर गाठता येते किंवा मुंबई ठाण्यावरून आल्यावर जे तिकडून येतील साईधाराच्या समोरनं, ते बघा ती समोर बस येते ना, तिथनं उतरणार आहे.
vadpe येथे बनत असलेला interchange आणि आमनेकडे जाणाऱ्या रस्त्यावर बनत असलेला सब interchange या संबंधित जी काय माहिती आहे, म्हणजे रस्ते कुठे चढते आणि कुठे उतरते, हे मी एका मॅपद्वारे, एका नकाशाद्वारे समजवण्याचा प्रयत्न करीत आहे. आता तुम्ही ते नकाशामध्ये पाहू शकता.
जसे की अनेकदा मी आपले समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ अपलोड केलेले आणि प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की समृद्धी महामार्गावर जो interchange आहे तो कुठून कसा जातो त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आता समजा एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. हा समजा आता आपला मुंबई नाशिक महामार्ग आहे, मुंबई नाशिक, आणि हा जो इथून येतो तो delhi mumbai expressway, म्हणजे हा अकलोली जो आपला गुजरात, गुजरातवरनं येतो, अहमदाबादवरनं, दिल्लीवरनं, तो सरळ इकडे आमने म्हणजे नागपूरला जाण्यासाठी आहे. आणि हा जो मधला सर्कल आहे हा vadpe, वडप्याचे सर्कल जिथे डोंगर आहे, हा डोंगर सध्या मध्ये अडथळा आहे, हा डोंगर फोडला की हा रस्ता क्लिअर होईल. तर आपण जेव्हा मुंबईहून येतो, ठाण्याहून येतो, बरोबर, मुंबई ठाण्याहून आल्यानंतर हा जो रस्ता इथे सध्या टेम्पररी काम सुरू आहे, या डोंगर खणण्याचं काम चालू असल्यामुळे मुंबई नाशिकची वाहतूक जी आहे ती अशी तात्पुरत्या स्वरूपात अशी वळवलेली आहे, कारण इथे आता काम सुरू आहे मेन. आणि जो interchange आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी मुंबई ठाण्याहून येण्यावर, तो ह्या सर्कलहून साधारणतः एकाच किलोमीटरवर या ठिकाणी आहे, जिथे साईधारा हा लॉजिस्टिक एरिया आहे, इथे वेअर हाऊस आहे साईधाराचे बरोबर त्याच्यासमोर, त्याच्यासमोर जो आहे तो मुंबई ठाण्याहून जेव्हा आपण येऊ तेव्हा समृद्धी महामार्गावर येण्यासाठी इथे इंटरचेंजचं काम चालू, जो असा फिरून इतका लांबलचक होऊन या ठिकाणी येतो, जिथे हा दिल्लीहून नागपूरला जाणारा रस्ता आहे, बरोबर लक्षात येते.
तर आपण जेव्हा मुंबई ठाण्याहून निघू, हा जो सरकार इथून पुढे गेला इथनं आपण चढण घेऊ. समजा ही चढण जेव्हा आपण घेऊ, या चढणने आपण असे फिरून समृद्धी महामार्गावर असे येणार. लक्षात घ्या, आपल्याला या बाजूला उतरणे समृद्धी महामार्गावर नागपूरला जाण्यासाठी. इथे पुढे amane interchange आहे. तर हा झाला मुंबई ठाण्याहून इकडे येण्यासाठीचा. आता दुसरा पर्याय, जर आपल्याला मुंबई ठाण्याला जायचं असेल तर कसं जाणार? नागपूरहून. नागपूरहून जेव्हा आपण येऊ तेव्हा जिथे मी हा जो वळण गेलाय, हा जो आलाय पुरा interchange, इथे इथे सध्या पिल्लर बांधलेले आहेत, ब्रिज बांधतायत, तीन पिल्लर आहेत. तर जेव्हा आपण आमने इथनं उतरू नागपूरवरून आलो तेव्हा इथे एक चढण असेल आणि ही जी आहे या ब्रिजची उतरण अशी येईल आणि इकडून जी चढण आहे ती अशी येईल. तर जेव्हा आपण नागपूरवरनं येऊ मुंबईला, इथनं असे चढणार आणि पुन्हा ह्या रस्त्याने जो हा बांधला या रस्त्याने येऊन इथे जो मुंबई नाशिक आहे इथे उतरावे लागेल. बघा, येताना रस्त्याच्या त्या बाजूला आणि जेव्हा नागपूरहून आपण जाऊ मुंबईसाठी तेव्हा या बाजूने उतरण राहील. असा पट्टा राहील जो मुंबई नाशिक करता राहील. आता दुसरा, जेव्हा दिल्ली मुंबईवरनं आपण येणार, बरोबर, दिल्लीहून येणार मुंबईसाठी, त्यावेळेस मुंबईला कसे जाणार? तर दिल्लीवरनं आल्यानंतर हा सरळ रस्ता असेल. आता सध्या तोडत फोडत घेतला डोंगर, तो पडल्यानंतर हा सरळ रस्ता आला ना का या रस्त्याला इथे बघा हा जो आपला ब्रिज आहे याला म्हणजे जॉईंट राहील. तर तिथून आपण दिल्लीहून आल्यानंतर इथनं याच्यावर चढणं आहे आणि इथून पुन्हा हा जो रस्ता आपला उतरून दाखवला आहे जिथनं आपण आलो नागपूरवरून चढून, तो आणि हा इथे एकत्र येणार आणि मग इथून मुंबईसाठी किंवा ठाण्यासाठी जाणार. अशा प्रकारचा हा मॅप आहे. आणि आता दिल्ली मुंबई जेव्हा गावातले लोक येतात त्यांना जायचं असेल, इथले आखले लोक आहेत त्यांच्यासाठी इथे बाजूची वळण असेल याच्यावर येण्यासाठी. आता राहिला प्रश्न शहापूर किंवा पडघा किंवा कल्याणवरनं येणारे कसे येतील. कल्याणवाले जेव्हा येतील, आज समजा इकडचा कल्याणचा रस्ता आहे जो पडघा टोलनाक्याच्या अगोदर तलवलीत नाही, तिकडून आलेत ना का त्यांना देखील इथनं चढण आहे. हा जो रस्ता बनतो ना इथून असे हा पडघ्यावरून आलेला रस्ता आहे. आता इथे हा रस्ता आणि हा रस्ता पुन्हा जोडला जाईल. तर इथून चढण गेल्यावर आपण महामार्गावर जाण्यासाठी पुन्हा इथे उतरणे कल्याणहून आल्यावर. नीट लक्षात घ्या, हा झाला कल्याणहून आल्यावर, हा झाला इकडचा. आता समजा आपल्याला मुंबई ठाण्याहून आल्यावर दिल्लीला जायचे, तर हा मुंबई ठाणे आपला तोच रस्ता, आपण इथनं येणार वरतून आणि इथे जॉईंट झालो का इथे फक्त आपल्याला ह्या ठिकाणी वळण घेण्यापेक्षा चला हा जो ब्रिज बनतो तर याच्यावर जाणे आणि इथनं उतरून या मार्गे येणे.
जो आपल्याला मुंबईला घेऊन जाईल. सॉरी, हा चुकीचा मॅप झाला, मुंबई दिल्लीला घेऊन जाईल. दिल्ली मुंबईहून आल्यावर मुंबईला जाणारा हा दाखवलेला आहे. तर मुंबईहून आल्यावर दिल्लीला जाणार, ओके. मुंबईहून आल्यावर हा दिल्लीला जाणारा, हा सरळ दिल्लीला जाणारा रस्ता आहे. पुन्हा लक्षात घ्या, म्हणजे इथे काही हरकत हे नाही आहे, जे आहे ते सरळ जातोय. एकंदर अशा प्रकारचा हा interchange आहे जो vadpe इथून एका दीड किलोमीटर अंतरावर साईधारा लॉजिस्टिकच्या समोरच आहे. हा समृद्धी महामार्गाचा मुख्य interchange मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अनेकदा या जागेवर देखील जाऊन दाखवलंय की बाबा आपण कसे जाणार कसे येणार ते. या ठिकाणी जो ब्रिज बनतो याचे देखील व्हिडिओ दाखवलेला आहे. तर या दोन्ही व्हिडिओ पाहिल्यावर तो बहुतेकांना लक्षात नाही आला, तर असं मला सांगितलं गेलं की एक छोटासा मॅप बनवा, तर मी हा मॅप केलेला आहे. आता हा जो काम चालू आहे इथे थोडा आता तकलीफ होईल, का इथे वेअरहाऊस अजून तोडणे बाकी आहे. ते जेव्हा वेअरहाऊस तोडलं जाईल तेव्हा हा क्लिअर होईल, कारण इथे बरंचसं जोरात काम सुरू आहे या ठिकाणी. मुंबई नाशिक महामार्गालगत इथे खूप जोरात काम सुरू आहे, इथे देखील काम खूप जोरात सुरू आहे. पण साधारणतः वर्ष दीड वर्ष जाऊ शकतो. आणि हा जो रस्ता आहे हा तात्पुरत्या स्वरूपात सुरू करणार आहेत, कदाचित फेब्रुवारीमध्ये सुरू करणार असे मी बातमी वाचलेली आहे. आता सुरू केव्हा करतील ते माहिती नाही, शासनाचा सरकारचा तो निर्णय अंतिम राहील. अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. जसे की मी बोललो, हा delhi mumbai expressway आणि समृद्धी तो आमने इथून आहे साडेचार किलोमीटरचा. तर आमने इथनं जेव्हा आपण समृद्धीने याल नागपूरवरनं, तेव्हा तुम्हाला ह्या पट्ट्यावरनं येणे. हा जो पट्टा आहे नागपूर मार्गे जो मुंबईसाठी जाणार आहे तो पट्टा आहे. कारण इथे मध्ये तुम्हाला डिवाइड झालेला दिसत असेल रस्ता आहे बघा, रस्त्याचे दोन भाग झालेले आहेत. हा इकडचा जो आहे तो जे एन पी टीवरनं येणारा, जे एन पी टीकडे जाणारा रस्ता आहे दिल्ली मुंबई, आणि हा जो आहे नागपूरवरनं येणार आहे. आमनेवरनं, आमनेच्या बाजूला एक ब्रिज आहे, ब्रिजवरनं जेव्हा तुम्ही चढाल मुंबईसाठी तेव्हा तुम्हाला ह्या रस्त्याने येणे. हे पहा, हा जो पट्टा आहे हा जसे की मी बोललो दिल्लीहून मुंबई, दिल्ली मुंबई जे J N P T Vadodara राहतोय आणि जे मुलं चाललेत हा नागपूरला जाण्यासाठी पट्टा राहील. जिथनं आता पोरं चाललेत ते जेव्हा आपण मागणे vadpe इथून जिथे आता आपण थांबलेलो तेव्हा या रस्त्याने जाणे नाही. हा रस्ता गेल्याने पुढे थांबणार आहे. हा सरळ गेल्यास आपण डायरेक्ट जे एन पी टीला जाणार. आणि जसे की बाजूला जो रस्ता बनत आहे तो रस्ता आपण जेव्हा मुंबई ठाण्याहून येऊ तेव्हा आपल्याला नागपूरला जाण्यासाठी त्या रस्त्याचा वापर करावा लागणार आहे. हे बघा रस्त्याचे काम सुरू आहे.